नमस्कार, मी सह्याद्री वेडा, श्री अशोक राईन्स. खरं तर बिबट्याची समस्या पूर्वी 15-20 वर्षापूर्वी कधीतरी ऐकू यायची. त्याच्यानंतर ती दिवसेंदिवस जास्त उग्र व्हायला लागली. जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये ती आणखी जास्त प्रमाणामध्ये आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये पिंपळवंडी किंवा काळवडीचा भाग असेल, तोतरबेट भाग असेल, या भागामध्ये तर तिनं खूप भयंकर असं स्वरूप प्राप्त केलेलं आहे. मला वाटतं गुरुवारीची ते दिवसा ढवळ्या बिबट्या दिसला. पूर्वी बिबट्या दिसायचा तो रात्री दिसायचा. लोक सांगायचे रात्री आम्हाला गाडीला आडवा गेला, कुठेतरी पाणी भरताना दिसला. आता तो दिवसा असा डुलत डुलत चालला होता. इथले शेतकरी सांगतात तो डुलत डुलत चालला होता. आणि मी आता जेव्हा हे शूट करतो त्यावेळेस मला एक इथे धनगर बांधव भेटला आणि त्या धनगर बांधवांनी सांगितलं की 2च मिनिटापूर्वी माझ्या शेळ्यांमागे, मेंढ्यांमागे लागला होता. तर आता आपण या ठिकाणी तोतर बेटावर आलेलो आहोत आणि या काम करणारे इथे महिला आहेत, त्यांनाच आपण विचारू की दररोजच्या ज्या बिबट्याच्या समस्या आहेत, त्या समस्येला तुम्ही कसं सामोरं जातात, तुम्हाला या बिबट्याबद्दल, या समस्येबद्दल काय वाटतं? नमस्कार ताई, तुमचं काय नाव?
माझी ज्योती खोकले, दत्तात्रय खोकले, ज्योती.
ज्योती खोकले.
हा.
कुठल्या? तोतर बेटाचे? तुम्ही सगळे तोतर बेटाचे?
हा.
मग इथे जास्त बिबटे आहे का?
हा, आहे ते.
अहो, आमच्या इथं पकडला होता, परत दुसरा पिंजरा लावला, त्याच्यात गेलाच नाही. आता बिबटे कसे झाले, पकडून बाहेर नाही सोडती, शेजारच्याच गावात नेऊन सोडतात. ते पिंजऱ्यात जायला सुद्धा कानकुस करतात आता.
वाघ तरी कुठे घाबरतात ते वाघ म्हणजे जसं काय त्यांना काही किती माणसं असू दे, काय असू दे, एवढ्या माणसामध्ये कधी कधी हल्ला करतात.
तर आम्हाला आता एक धनगर बांधव भेटले आणि ते म्हटले की आमच्याच मेंढ्यांमागे, शेळ्यामागे बिबट्या लागला होता. तर तुम्हाला हे काम करताना भीती वाटत नाही का?
खूप भीती वाटते. वाकून काम करायचं रोज शेतामध्ये, असं वाटतं कुठून येतो का कुठून जातो, मग आम्ही काम कसं करायचं याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे ना. मुलं बाळं जातात शाळेमध्ये आणि म्हणजे त्याच्यावरच आमचं पोट पाणी असतं. काम नाही केलं तर वाघाच्या भीतीने काय घरी बसू शकत नाही ना. याची दक्षता नोंद घेतली पाहिजे.
सरकारने नोंद घ्यायची.
पण मग ते सरकार सांगतं ना, तुम्ही असं वाकू नका, उभे नाही चाला.
पण वाकल्याशिवाय आम्हाला कामच नाही ना.
वाकल्याशिवाय पर्याय नाही ना दुसरा.
कांदे खुरपायचे नाही, आम्हाला वाकूनच काम करावं लागत आणि उसांपाशीच काम करावं लागत.
कांदे खुरपायला.
तर तुम्ही या निमित्ताने सरकारला काय आवाहन करेल? म्हणजे तुमचा दररोजचा जो प्रपंच आहे तो या शेतीवर चालतो, कामावर चालतो, तुमचे मुलं पण याच रस्त्याने जातात.
हो. हो, जातात ना, रोज जातात.
तर तुम्ही या निमित्ताने सरकारला काय आवाहन कराल की तुमच्याकडे कसं लक्ष द्यावं?
ज्या वेळेस मनुष्य वाघ ज्यावेळेस खाईल त्यावेळेसच सगळी धावत येते, त्याच्यानंतर त्याच्यावर कोणी पण विचार करीत नाही.
पण सरकार तर सांगतं आम्ही जनजागृती करतो, आम्ही माणूस जर मेला तर 25 लाख रुपये देतो.
काय जनजागृती? आता रोजच वाघ दिसतोय आम्हाला, रोजच वाघ दिसतोय.
25 लाखाचं करायचं काय? माणूस गेल्यावरती करणार काय?
कामाला जाताना सुद्धा आम्ही बरोबर मिळून जातो. एक एक बाई जरी माग राहिली तरी ती परत कामाला जाऊ शकत नाही, ती घरीच राहते. तिला जर कुणी जोडीदार नसलं तर.
भीती तिच्यासाठी थांबायच लागते.
अहो, आता आम्ही 17-18 जणी आहे. आता माझी काकडी चालू होणार 4-5 दिवसात, तळ्याच्या शेजारीच आहे. जर आता एक बाई मागं राहिली तर ती डायरेक्ट म्हणते मी येणार नाही. आता मी माल कसं काय तोडायचा? ही माझी समस्या. आणि ऊसाच्या कडेलाच काकडी आहे, 3.5 एकरचा प्लॉट आहे. काकडी कशी तोडायची आम्ही बाया जर नाही आल्या तर?
कालच बिबट्या बाहेर आलता त्यात.
तो हमखास एरिया आहे वाघाचा.
आणि दिवसा ढवळ्या वाघ बाहेर निघतो.
तो जे तळे ना सर, तो हमखास एरिया आहे.
चार चार पाच पिल्ल आहे तिथं शेजारी.
पिल्ला पण आहे त्याला दोन. आमचे मिस्टर होते.
म्हणजे त्या मादीला आता पिल्ल झालेली आहे.
हा, कालच बाहेर आलता ते.
हा, पिल्ल आहे तिथं. आणि ते ऊस भरायला, पाणी भरायला जर गेलं ना, ते दिसतात तिथं, डरकाळ्या फुडितात दिवसा.
कालच माझे मिस्टर तिथं काम करत होते शेतात.
या परिसरामध्ये किती बिबटे याचा काही अंदाज आहे का?
भरपूर असतील, पण जास्त
आता म्हणतात 10-12 आहेत, पण आता संख्या काय आम्हाला सांगता नाही येणार.
तरी 20-25 असतील.
पण रोज कुणाला कुणाला तरी तो दिसतोच, हे मात्र नक्की.
बिलकुल. आता आपल्या बरोबर इथेच काळवाडीचे बागायतदार शेतकरी, रिटायर शिक्षक वामन सर आहे. तर या भागामध्ये ज्या बिबट्याच्या संदर्भामध्ये ज्या समस्या आलेल्या आहेत त्या संदर्भात वामन सर आपल्याशी बोलतायत. तर तुम्ही नेमकं काय सांगाल या समस्येच्या संदर्भात?
सर्वसाधारणपणे 20 ते 25 वर्षापासून तालुक्यामध्ये बिबट्याची समस्या सुरू झाली आणि मागच्या 5-6 वर्षापासून ही समस्या अत्यंत गंभीर झालेली आहे. कारण दररोज कुठे ना कुठे बिबट्या कोणाला कोणाला दिसतोच आणि साधारणतः महिन्याभराच्या अंतरामध्ये कोणत्या ना कोणत्या व्यक्तीवरती हल्ला झाल्याचं आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं, पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये कित्येक मृत्यूसुद्धा झालेले आहेत आणि त्यामुळे गंभीर स्वरूपाचं वातावरण या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. विशेषतः उमरज, काळवाडी आणि पिंपळवंडीचा हा तोतरबेट परिसर, लेंडेस्थळ वगैरे हा जो भाग आहे, या भागामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. त्यांचे हल्ले वारंवार होत आहेत. हा बिबट्याच्या दृष्टीने हॉटस्पॉट झालेला आहे. जरी एखाद्या ठिकाणी बिबट्या दिसला, तो पकडला, तरी तो नेमका कोणत्या ठिकाणी नेऊन सोडला जातो हा संशोधनाचा विषय आहे.
तुम्ही या माध्यमातून सरकारने तुम्हाला काय मदत करायला पाहिजे किंवा सरकारला तुम्ही काय आवाहन कराल?
मला असं वाटतं की आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार जे आहेत आदरणीय शरददादा सोनवणे यांनी जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून त्याला मान्यता मिळवलेली आहे आणि त्याचबरोबर ओतूरच्या पश्चिमेकडचा जो परिसर आहे त्या ठिकाणी बिबट्यासाठी राखीव क्षेत्र मागणी केलेली आहे. ते जर बिबट सफारी केंद्र कार्यान्वित झालं तर निश्चितपणे ते सगळे बिबटे त्या परिसरामध्ये नेऊन ठेवता येतील आणि लोकांची जी भीती आहे ती कमी करता येईल. कारण सध्या बिबट्याची संख्या इतकी झपाट्याने प्रचंड वाढत आहे, ती कमी करण्याची गरज आहे. शिवाय त्यांचं बिबट्यांची संख्या सध्या प्रचंड वेगाने वाढते आहे. ती मर्यादित ठेवण्यासाठी नसबंदी करण्याची गरज आहे. त्याचबरोबर बिबट्यांसाठी काही राखीव क्षेत्र तयार करून त्या ठिकाणी त्यांना ठेवलं तर सध्या प्रचंड वेगाने वाढते आहे. ती मर्यादित ठेवण्यासाठी नसबंदी करण्याची गरज आहे. त्याचबरोबर बिबट्यांसाठी काही राखीव क्षेत्र तयार करून त्या ठिकाणी त्यांना ठेवलं तर पर्यटनालाही चालना मिळेल. लोकांना त्या ठिकाणी जाऊन ते बिबटे पाहता येतील, त्यांची संख्याही मर्यादित राहील. अशा साधारणतः एक महिन्यापूर्वी याच द्राक्षाच्या बागाच्या थोडंसं पुढच्या बाजूला माझाच भावाचा मुलगा अनिकेत वामन याच्यावरती बिबट्याने झडप घातलेली होती. सुदैवाने तो त्यातून वाचला, मात्र गुडघ्याला आणि लिगॅमेंट तुटलं आणि गुडघ्याला जखम झाली, त्यामुळे त्याला 4-5 महिन्यासाठी जागेवर बसावं लागलंय. मात्र दोघे असल्यामुळे बिबट्या तिथून बाजूला गेला आणि त्याच्यापासून संरक्षण झालं. जर तो एकटा असता तर निश्चितपणे काही खरं नव्हतं.
दुसरे शेतकरी आहे मनोहर अमोक, तर ते पण याच बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये राहतात. दर दिवस ते बिबट्यांबरोबर संघर्ष करतात, त्यांच्याबरोबर जीवन जगतात. तुम्ही काय कोणत्या नजरेने बघतात याकडे?
अहो, सगळं भीतीचं वातावरण झालं इथं. दररोज आणि पाणी भरायला जाताना सुद्धा संघ माणसं नेल्याशिवाय जाता येत नाही. कधी पण दिवसा दिसायला लागलीत आता. पहिले रात्रीची दिसायची, आता दिवसा दिसतात इथे.
म्हणजे बिबटे पण बेडर झाले काय?
बेडर झाले. त्याच्यामुळे वातावरण झाले, कामाला माणसं मिळत नाही इथं.
हा, मजूर येताना पण विचार करत असेल की तुमच्या भागामध्ये जर यायचं असेल तर या बिबट्यांबरोबर संघर्ष करावा लागतो.
मजूर विचार करतात, हा.
अनेक प्राणी, त्यातले बिबट हा या परिसरातला अत्यंत जीवघेणा हा संघर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. वास्तविक पाहता या समस्येवरती शासनाचं उत्तर हे खरोखर प्रामाणिकपणे या ठिकाणी असावं, ही समस्या मुळातून समाप्त होईल. याच्यातला हा जो संघर्ष हा दिवसेंदिवस तीव्र होतो, त्याचबरोबर परिसरामधला जो ऊस आहे हा ऊस तोडल्यानंतर ते बिबटे अतिशय सैरभैर या ठिकाणी होऊ शकतात. मागच्या वर्षीसुद्धा साधारणपणे अशा हल्ल्याची जी तीव्रता आहे ही मार्च, एप्रिल, मे या कालावधीमध्ये या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये वाढली. आता हे वाढलं असताना ज्या घरामध्ये या ठिकाणी मृत्यू होतो, शासन संवेदनशील वृत्तीनं त्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतं. कुठेतरी त्या कुटुंबाला हातभार लागावा, पण अशा पद्धतीची ही मदत ही काही मदत होऊ शकत नाही, कारण त्या कुटुंबामधून जी व्यक्ती या ठिकाणी निघून गेलेली असते तिची जागा या ठिकाणी कशाने भरून येऊ शकणार नाही, ती कायमची झालेली पोकळी आहे. शिवाय पण रोज उठून दहशतीमध्ये घराच्या बाहेर पडलेला माणूस हा घरी सुखरूप येईल का नाही ही त्या कुटुंबामध्ये फार मोठी चिंता असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ऊस तुटल्यानंतर मागच्या वर्षाचे दिवस पुन्हा येतात की काय, या प्रकारची दहशत या ठिकाणी दिसू लागली. कारण बिबटे या ठिकाणी पुढं चालत आहेत, लोक पाठीमागून पाहत आहेत, म्हणजे तो एक इतका सामान्य विषय या ठिकाणी झाला आहे. एकीकडं आपण या ठिकाणी म्हणतो मनुष्य आणि प्राणी किंवा वन्य प्राणी यांचं सहजीवन त्या दृष्टीने या ठिकाणी विकसित होत आहे की काय, पण हे परिस्थिती तशी नाही आहे. ही लोक जी आहेत ते प्रचंड प्रमाणामध्ये आत्यंतिक दहशतीमध्ये या ठिकाणी आहेत. रोजीरोटीसाठी बाहेर पडणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असंही होतं की लोक आक्रमक झाल्यानंतर शासनाची कारवाई जी आहे ती कायदेशीर पद्धतीने या ठिकाणी सुरू होते, ती एक प्रोसेस आहे. त्यांच्या परिसरामधला या ठिकाणी अंकुश कोथरे नावाचा एक युवक आहे, याच्यावरती जास्त समाजासाठी बोलला त्या हिशोबाने ना एक गुन्हा दाखल झाला आहे. तो गुन्हा मायबाप सरकारने या ठिकाणी मागं घ्यावा अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती.
आपण आता एक मेंढपाळ कुटुंबाबरोबर आहे. कोणतं गाव तुमचं? पळशी, तालुका पारनेर. तिकडचे बरेचसे मेंढपाळ बांधव म्हणजे धनगर बांधव आलेले आणि त्यांच्याशी बोलताना आता ते म्हटले की आमच्याच मेंढीवरती हल्ला झाला होता. काय झाला होता मेंढीवर हल्ला?
2-3 दिवसात.
2-3 दिवसापूर्वी. आता जखम आहे का कुठे?
हो.
हा, म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच बिबट्याने हल्ला केला. इथे पण सूज आलेली आहे आता. आणि हे शूट करत असताना तिकडून एक फोन आला की सर आता पण दोन बिबटे जे आहेत ते ऊसामध्ये आहेत आणि तिथे कुत्रे खूप आता जोरामध्ये भुंकतात. तिथे एक त्यांचाच भाऊ आहे, तिथं काही मेंढ्या आहेत. तर दिवसेंदिवस ही खूप उग्र अशी समस्या होते. तुम्हाला काय नेमकी समस्या जाणवते मेंढ्या चारताना, मेंढ्या राखताना? तुला हे मेंढ्याचं रक्षण करताना, मेंढ्या चारताना नेमकी काय समस्या येते?
असं ऊसाच्या कडेने गेलो ना, दिवसा वाघ ऊसाच्या कडेने घेऊन जातात.
हा हा हा
पहिलं रात प्रमाण कसं रात्रीच राहायचं जास्त भीती, आता दिवसा जास्त भीती.
हा हा म्हणजे रात्रीपूर्वी हल्ला करायचा, पण आता बिबट्या दिवसा येतो आणि
दिवसा पण वाढले प्रमाण जास्त खूप.
मग आज काय झालं का मेंढ्यांवर हल्ला झाला, पण तुमच्यावर पण कधी हल्ला झाला कोणावरती?
असं नाही आता तरी सध्याला इथे आसपास नाही होतो, पण इथं नाही आपल्याला आढळला असून, पण मेंढ्या बिंढ्या शिरल्यावर पुढं तर जावंच लागतं, असं होण्याची शक्यता तर आहे.
हा हा. पण मग हे लोक रात्री घरात झोपतात किंवा आपण म्हणतो बाबा घराच्या बाहेर नको निघायला, तुम्ही रात्र कशी काढतात किंवा दिवस पण कसं जातो तुमचा ह्या ऊसाच्या कडेला?
असं जागून काढायचं लक्ष ठेवून.
काही भीती वाटत नाही काय?
भीती वाटते, पण आता काय बकऱ्यांना चारा नाही त्या परिसरात, त्यामुळे इकडे इलाज नाही.
म्हणजे पोटा पुढे विलाज नाही.
मग काय तुम्हाला काही शासनातर्फे काही येतं का? असे टेंट काही देतात का काही रक्षणासाठी, बंदूक बंदूक काही असं आहे का?
नाही, ते टेंट दिले तेवढेच, बाकी काही नाही.
टेंट मिळाले का?
हो.
तुम्ही शासनाकडे काही मागणी केली का, आम्हाला समजा बिबट्या जर आला तर आमच्याकडे काहीतरी शस्त्र पाहिजे?
केली होती.
मग?
काय नाही भेटले काय परमिशन.
परमिशन नाही देत.
नाही.
अजून सरकारला काय म्हणजे काय आव्हान, काय सरकार तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
एक रात्रीचं.
आवाजाची बंदूक मिळाली, कारण आता चोरांपेक्षा बिबट्याची जास्त भीती आहे, म्हणून जर आवाज जर केला तर बिबट्या कमीत कमी पळून जातो, म्हणून आवाजाची बंदूक तरी मिळाली पाहिजे.